जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद Dasbodh या ग्रंथातील दशक पाचवा आणि या पाचव्या दशकातील अंतिम समास दहावा समास. या समासामध्ये समर्थांनी जी काही बद्ध मुमुक्षु साधक आणि सिद्धांच्या लक्षणांचा विचार केलेला आहे, त्यामध्ये अंतिम सिद्धाच्या लक्षणाचा विचार समर्थ पाचव्या दशकातील दहाव्या समासामध्ये करत आहेत. त्याचं पठण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला करायचं आहे. चला तर सुरू करूयात दशक पाचवा समास दहावा सिद्ध लक्षण. श्रीराम. मागे बोलिला संसारिक, त्यागे विन नव्हे की साधक. ऐका हे ऐका हो याचा विवेक ऐसा से श्रीराम. सन्मार्ग तो जीवी धरणे, अनमार्गाचा त्याग करणे, संसारिका त्याग येणे प्रकारे ऐसा श्रीराम. कुबुद्धी त्यागे विन काही, सुबुद्धी लागणार नाही, संसारिका त्याग पाही ऐसा असे श्रीराम. प्रपंची वीट मानिला, मने विषय त्याग केला, तरीच पुढे अवलंबिला परमार्थ मार्ग श्रीराम. त्याग त्याग घडे अभावाचा, त्याग घडे संशयाचा, त्याग घडे अज्ञानाचा, शनै शनै श्रीराम. ऐसा सूक्ष्मांतर त्याग उभयास घडे सांग, निस्पृहास बाह्य त्याग विशेष आहे श्रीराम. संसारिका ठाई ठाई बाह्य त्याग घडे काही, नित्य नेम श्रवण नाही त्यागे विन श्रीराम. फिटली आशंका स्वभावे, त्यागे विन साधक नव्हे, पुढे कथेचा अन्वय सावध ऐका श्रीराम. मागा झाले निरूपण, साधकाची ओळखन, आता सांगिजे लखुन सिद्ध लक्षणाची श्रीराम. साधू वस्तू होऊन ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चये चळे नाईसा झाला, या नाव सिद्ध श्रीराम. बद्धपणाचे अवगुण, मुमुक्षुपणाची पणी नाही जाण, मुमुक्षुपणाचे लक्षण साधकपणी नाही श्रीराम. साधकासी संदेह वृत्ती पुढे होतसे निवृत्ती, या कारणे निसंदेह श्रोती साधू ओळखावा श्रीराम. संशयरहित ज्ञान तेची साधूचे लक्षण, सिद्धांगी संशयहीन लागेल कैसा श्रीराम. कर्ममार्ग संशये भरला, साधनी संशय कालवला, सर्वामध्ये संशय भरला, साधू तो निसंदेह श्रीराम. संशयाचे ज्ञान खोटे, संशयाचे वैराग्य पोरटे, संशयाचे भजन ओखटे, निर्फळ होय श्रीराम. व्यर्थ संशयाचा देव, व्यर्थ संशयाचा भाव, व्यर्थ संशयाचा स्वभाव, सर्व काही श्रीराम. व्यर्थ संशयाचे व्रत, व्यर्थ संशयाचे तीर्थ, व्यर्थ संशयाचा परमार्थ निश्चये विन श्रीराम. व्यर्थ संशयाची भक्ती, व्यर्थ संशयाची प्रीती, व्यर्थ संशयाची संगती, संशयो वाढवी श्रीराम. व्यर्थ संशयाचे जिने, व्यर्थ संशयाचे धरणे, व्यर्थ संशयाचे करणे, सर्व काही श्रीराम. व्यर्थ संशयाची पोथी, व्यर्थ संशयाची व्युत्पत्ती, व्यर्थ संशयाची गती, निश्चये विन श्रीराम. व्यर्थ संशयाचा दक्ष, व्यर्थ संशयाचा पक्ष, व्यर्थ संशयाचा मोक्ष होणार नाही श्रीराम. व्यर्थ संशयाचा संत, व्यर्थ संशयाचा पंडित, व्यर्थ संशयाचा बहुश्रुत, निश्चये विन श्रीराम. व्यर्थ संशयाची श्रेष्ठता, व्यर्थ संशयाची व्युत्पन्नता, व्यर्थ संशयाचा ज्ञाता, निश्चये विन श्रीराम. निश्चये विन सर्व काही, अनुमात्र ते प्रमाण नाही, व्यर्थची पडिले प्रवाही संदेहाचे श्रीराम. निश्चये विन जे बोलणे, ते अवघेची कंटाळवाणे, बाष्कळ बोली जे वाचाळपणे, निरार्थकची श्रीराम. असो निश्चये विन जे वल्गना, ते अवघीच विटंबना, संशये काही समाधाना पुरी नाही श्रीराम. म्हणून संदेह रहित ज्ञान निश्चयाचे समाधान तेची सिद्धाचे लक्षण निश्चयेसी श्रीराम. तव श्रोता करी प्रश्न निश्चय करावा श्रवण कवन मुख्य निश्चयाचे लक्षण मज निरोपावे श्रीराम. ऐक निश्चय तो ऐसा मुख्य देव आहे कैसा नाना देवाचा वळसा करोची नये श्रीराम. जेने निर्मिले सर सचराचर त्याचा करावा विचार शुद्ध विवेके परमेश्वर ओळखावा श्रीराम. मुख्य देवतो कवन भक्ताचे कैसे लक्षण असत्य सांडून ओळखन सत्याची धरावी श्रीराम. आपुल्या देवास ओळखावे मग मी कोण हे पहावे संग त्यागून राहावे वस्तुरूप श्रीराम. तोडावा बंधनाचा संशयो करावा मोक्षाचा निश्चयो पहावा भूतांचा अन्वयो व्यतिरेकेसी श्रीराम. पूर्वपक्षेसी सिद्धांत पहावा प्रकृतीचा अंत मग पावावा निवांत निश्चय देवाचा श्रीराम. देहाचे नियोगे संशयो करे समाधानाचा क्षयो चळो ने दावा निश्चयो आत्मत्वाचा श्रीराम. सिद्ध सतात्मज्ञान संदेह वाढवी देहाभिमान या कारणे समाधान आत्मनिश्चये राखावे श्रीराम. आठवता देहबुद्धी पुढे विवेकाचे शुद्धी या कारणे आत्मबुद्धी सुदृढ करावी श्रीराम. आत्मबुद्धी निश्चयाची तेची दशा मोक्ष श्रीची अहम आत्मा हे कधीची विसरो नये श्रीराम. निरोपिले निश्चयाचे लक्षण परी हे न कळे सत्संगे विन संतासी गेली शरण संशय तुटती श्रीराम. आता सोहे बोलणे ऐका सिद्धांची लक्षणे मुख्य निसंदेहपणे सिद्ध बोलिले श्रीराम. सिद्ध स्वरूपी नाही देहो तेथे कैसा हो संदेहो या कारणे सिद्ध पहाहो.
निस्संदेही श्रीराम. देह संबंधाचे निगुणे लक्षणासी काय उणे, देहातीताची लक्षणे काय म्हणून सांगावी श्रीराम. जे लक्षवेना चक्षुसी त्याची लक्षणे सांगावी कैसी, निर्मळ वस्तू सिद्ध त्यासी लक्षणे कैसी श्रीराम. लक्षणे म्हणजे केवळ गुण, वस्तू ठाईची निर्गुण, तेची सिद्धाचे लक्षण वस्तुरूप श्रीराम. तथापि ज्ञानदशके बोलिले, म्हणून वस्तुत्व आटोपिले, न्यून पूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्ध लक्षण नाम समास दहावा समाप्त. दशक पाचवा समाप्त. श्री रामचंद्रार्पणमस्तु. श्री गुरु चरणारविंदार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सब संतन की जय.